तर आता वाजलेले आहेत सकाळचे 8:30 आणि आम्ही आत्ताच उठलो, आंघोळ वगैरे झाली तनिष्काची आणि इथे येऊन बघतो खाली तर भरपूर पाऊस सुरू झाला. आता ते तरी चांगला आहे पाऊस यावर्षी ना खूप उशिरा आला की ज्यांनी पेरणी केली ना त्याच्यासाठी हा पाऊस खूप चांगला आहे. वरचं पाणी येणं गरजेचं होतं, खूप दिवसापासून पाऊस आलाच नाही. तर आता मस्तपैकी पाऊस येत आहे आणि आमच्या झाडांना पण वरचंच पाणी मिळत आहे, त्याच्यामुळे झाडं पण आमचे खूप छान दिसत आहेत. तर हे कुंड्या ना आम्ही इकडे ठेवल्या होत्या, पण कसं इथे पाऊस त्यांना लागत नव्हता, तर म्हणून मग आम्ही आहे ना त्या कुंड्या तिकडे ठेवलेल्या आहेत आता. तर चला अगोदर आता चहा घेते, तनिष्काची आंघोळ करून दिली, तनिष्काची तयारी पण करून दिली आणि पूर्ण तनिष्काचे कपडेच आम्ही या दोरीवर टाकले, कारण की आहे ना काल पण पाऊस आला तर कपडे तिचे सोकलेच नव्हते, तर पूर्ण दोरीवर तिचेच कपडे आहेत. तर चला अगोदर आता चहा ठेवते, चहा घेते. तर आमची इथली गेलेली आहे लाईट, कारण की बाहेर खूप सारा पाऊस सुरू आहे त्याच्यामुळे. तर आता इथे आम्ही घेत आहे चहा, आईने आणि पप्पांनी घेतलेला आहे.
तर आता चहा घेऊन झालेला आहे आणि तनिष्का पण झोपेमधून उठली होती. तर आता तनिष्काला मी इथे घेऊन बसलेली आहे आणि बाहेर खूप पाऊस आहे, तर तनिष्काला मी घालून दिलेली आहे टोपी आणि आमची तनिष्का इतकी छान दिसत आहे टोपीमध्ये.
तर आता मग फ्रेंड्स, आता बाहेरचा जो पाऊस आहे ना हा थांबलेला आहे आणि सकाळी इतका पाऊस आला असं वाटत होतं की दिवसभर पाऊस चालू राहणार, पण कशाचा पाऊस थांबलेला आहे आता. तर आता आई आणि पप्पा गेलेले आहेत बाहेर गावी आणि तर जाण्या अगोदर यांनी आईला सांगितलं बा मला ढोकळा बनवून दे, त्याच्यानंतर मग तू जा. तर म्हणून मग आता आईने काय केलं, अगोदर यांच्यासाठी ढोकळा लावून दिला, त्यानंतर गेले. आता ढोकळा झालेला आहे, तर बस ढोकळ्यावर यांना तडका टाकून देते, त्यानंतर मग यांना खायला देते. आणि पप्पांना आईना मी यांना भज्या काढून दिली होती आणि आईला कसं सकाळची मेडिसिन पण घ्यावं लागते, म्हणून मग त्या अगोदर त्या दोघांचा नाश्ता मी बनवून दिला, त्यांनी खाल्ला आणि ते आता निघाले. तर चला आता अगोदर यांना ढोकळा देते, त्यानंतर मग भांडे पण घासायचे आहे. आणि तनिष्का आता झोपलेली आहे, ते उठायच्या अगोदर माझे कामं झाले पाहिजे, कारण की मग आता कसं आई घरी नाही, आई जर घरी असत्या तर मी कशी मग आई तिला पाहतात मी कामं करते, पण आता आई घरी नाही तर मग ती कसं तिला घेऊन बसावं लागते. ती आता इतकी जिद्दी झाली की तुम्हाला काय सांगू की भयानक, कारण की तिला कसं आहे आई आणि पप्पा दिसतात समोर, तर त्याच्यामुळे ते दोघंजण पाहतात, तर तिला काय वाटतं की आपल्याला यांनी घेऊनच बसलं पाहिजे, तर ती सवय आता तिला लागलेली आहे. तर त्याच्यामुळे आता ती उठायच्या अगोदर पटकन कामावर पुरं आवरून घेते, त्यानंतर मग तिला मी घेणार. कसा झाला ढोकळा?
मस्त.
खाल्ला का?
नाही खाल्ला मी आधी.
का बरं?
खायच्या पहिले विचारताय ना कसा झाला ढोकळा.
अरे हा लक्षच नाही, गरम आहे आणि हे आहे ना गरम काहीच खात नाही डिश, अगोदर थंडी होऊ देतात त्याच्यानंतर खातात. आता सांगा
हम्म.
जमला?
छान झालं.
आणि इकडे आमची तनिष्का झोपलेली आहे. तनिष्काला मस्त आज टोपी पण घातली, किती छान दिसत होती ती.
हम्म.
टोपी घातलेली, पण आता पहिले अशी म्हणजे टोपी घातली की ते चिडचिड करत जाय, आता नाही करत, आता नाही करून राहील चिडचिड.
तेव्हा गरमी व्हायची ना,
हां, गरम आता कसं थंड वातावरण आहे त्याच्यामुळे
थंड वातावरण ते चालून राहिलं.
हां चालून राहिलं, नाही तर तिला तर टोपी अजिबात सहन नाही होत. चला आता तनिष्का झोपलेली आहे, तर लवकर मी पण नाश्ता करून घेते आणि मग भांडे घासून घेते. चला तर मग फ्रेंड्स, Finally हे गिफ्ट आलेलं आहे ज्याच्याबद्दल मी तुमच्यासोबत बोलत होती आणि ते गिफ्ट आहे हे फ्लो मॅट्रेस.
आणि ही ऑर्थो मॅट्रेस आहे, कारण आई आणि पप्पांच्या बेडवर जी आधीची मॅट्रेस होती ना ती साधी होती आणि त्या मॅट्रेसमुळे आहे ना त्यांच्या पाठीमध्ये खूप त्रास व्हायचा, त्यामुळेच आम्ही ही ऑर्थो मॅट्रेस त्यांच्यासाठी ऑर्डर केलेली आहे. तसं तर मला आम्ही आधीच घेऊन आलो असतो ही मॅट्रेस, पण दीपालीचं म्हणणं होतं की तिला तिच्या कमाईतून ही मॅट्रेस घ्यायची होती त्यांच्यासाठी, तर त्यामुळेच मग ती खूप दिवसापासून पैसे पण जमा करत होती आणि Finally ते आता तिचे पैसे जमा झाले आणि तिने ही मॅट्रेस ऑर्डर केली.
माझ्या आणि आईला आणि पप्पांना माहिती नाही कारण की ते घरी नाही आहेत आणि 15-20 मिनिटांमध्ये ते येणार आहेत, तर त्यांना आम्ही सरप्राईज देणार आहोत. तर त्यांचं रिॲक्शन बघू आपण की कसं काय होणार आहे. आणि फ्रेंड्स, आता तुम्ही विचार करत असणार की बा मॅट्रेस तर मार्केटमध्ये भरपूर असतात, पण तुम्ही हे फ्लो मॅट्रेस का घेतली?
आणि हे फ्लो मॅट्रेस घेण्याचं कारण हे आहे की आई पप्पांना जेव्हा पाठीचा त्रास सुरू झाला होता तेव्हा डॉक्टरांनी त्यांना ऑर्थो मॅट्रेस ही सजेस्ट केली होती, तर त्यामुळेच आम्हाला ऑर्थो मॅट्रेस पाहिजे होती. आणि तुम्हाला माहितीच असेल की आधी आम्ही आमच्या बेडसाठी पण फ्लो मॅट्रेसच ऑर्डर केली होती आणि ती पण ऑर्थोच होती, कारण आम्हाला पण हाच पाठीचा त्रास होता आणि आमचा जो त्रास आहे तो या मॅट्रेसमुळेच कमी झाला होता, त्यामुळेच आम्ही आई पप्पांसाठी पण हीच मॅट्रेस सिलेक्ट केली. मग तर फ्रेंड्स, आता आपण या मॅट्रेसची आता अनबॉक्सिंग करणार आहोत. तर
मला याची पॅकेजिंग खूप आवडते.
जाड पॉलिथिनची बॅग दिलेली आहे त्यांनी, तिच्या अंदर मॅट्रेस आहे.
आणि मॅट्रेस पण खूप अशी लाईट वेट आहे, जास्त हेवी नाही, आपण कुठं पण याला घेऊन जाऊ शकतो अशा प्रकारची मॅट्रेस आहे ही.
हा, आता सध्या ही कॅप्सूल बॅग मध्ये ही मॅट्रेस आलेली आहे. तुम्ही विचार करत असाल की एवढी मोठी मॅट्रेस एवढ्या छोट्या बॅग मध्ये कशी काय आहे, तर ती कसं व्हॅक्यूम ने पूर्ण ते मॅट्रेस छोटी केली जाते आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पॅक केली जाते. तर जसं आपण हे ओपन करू ना तशी ही मॅट्रेस पूर्ण मोठी होणार आणि पूर्ण असं फुलून जाणार ती.
हा, फुलून जाणार.
आम्ही पण आधी खूप कन्फ्युज झालो होतो जेव्हा आमची मॅट्रेस आली होती की आम्ही ऑर्डर तर खूप मोठी मॅट्रेस केली पण ही छोटीशी कशी आली.
पण जेव्हा आम्ही ते ओपन केली तर तेव्हा आमच्या लक्षात आलं की नाही हे मोठी आहे.
हा, तर तुमच्या लक्षात येणारच हे आता अनबॉक्सिंग केल्यानंतर.
चला तर मग फ्रेंड्स, आता आपण याची अनबॉक्सिंग करणार आहोत.
आणि ही जी आहे ना मॅट्रेस, ही खूप लाईट वेट आहे, जास्त हेवी नाही आहे आणि ही आपण आपल्या कारच्या डिक्कीमध्ये पण टाकून नेऊ शकतो. एवढी छोटीशी मॅट्रेस आहे सध्या ही. आणि हा, हे बघा, जास्त हेवी नाही आहे, लाईट वेट आहे.
पण जेव्हा ओपन करणार ना तेव्हा मोठी होणार आहे. असं वाटत मी उर्वीला पकडून बसलेले आहे, उर्वी म्हणत आहे मी उर्वीला पकडून बसलेले आहे.
हा, तर
खूप छान पॅकेजिंग आलेली आहे याची, माहिती आहे का? हा, हे साईडला करून देते, करा ओपन.
आणि ही पॉलिथिन कामात पण पडणार आहे पुढे चालून, जर याच्यामध्ये आपल्याला कपडे वगैरे ठेवायचे असले तर.
एखाद्या लॉन्ड्री बॅग सारखीच याची पॅकेजिंग आहे. तर ही आपण नंतर कशासाठी पण यूज करू शकतो. आणि याच्यासोबत मला वाटते हे वॉरंटी इन्फॉर्मेशन वगैरे आहे याची.
याच्यासोबत एक इन्फॉर्मेशन वगैरे सर्व असणार. हा, 3 वर्ष झाल्या आमची मॅट्रेसला जेव्हा मी घेतली होती. हा, त्याच्यानंतर मग आता ही मागवली. वाव, याच्या आतमध्ये पण खूप छान पॅकेजिंग केलेली आहे त्यांनी, कारण की कसं आहे, पावसाळ्याचे दिवस आहे, मॅट्रेस ओली झाली नाही पाहिजे म्हणून मग आणखीन याला पूर्ण पॅक केलेलं आहे.
हा, म्हणजे याच्यातच नाही तर इथे पण यांनी पॉलिथिन मध्ये ही पॅकेजिंग केलेली आहे.
हा. हे साईडला.
हे पहा. हो, खूप छान पॅकेजिंग केलेली आहे.
बापरे,
जरासंही पाणी याला लागू नाही शकणार.
आता ओपन होणार आहे. बापरे,
तुम्ही बघू शकता.
हे तिकडे का, हे काढून घ्या. करायची ओपन अशी.
आणि
चला आता ओपन करूया आपण.
हे बघा.
हा, तर आता याला इथून आपण ओपन करणार आहे. मी तर खूप एक्साइटेड आहे आईला आणि पप्पांना ही गिफ्ट दाखवण्यासाठी.
आणि तुम्ही बघू शकता ही आता कशी फुलत आहे.
हा हो ना, तेव्हा ती छोटी होती, आता खूप मोठी होत आहे ती.
हा, हे बघा, तुम्ही साईज पाहू शकता याची.
बघू शकता तुम्ही <laughs> एवढू
वाटणार पण नाही की एका एवढ्या छोट्याशा बॅग मध्ये ही आली असेल म्हणून.
पूर्ण काढून घेते.
हा,
तर अशा प्रकारची ही पूर्ण मॅट्रेस आहे. खूप असं सॉफ्ट वाटत आहे, असं वाटतं मी झोपून घे, असं वाटतं मी झोपून जाऊ शकतो.
खूप छान वाटत आहे. <laughs>
जर आई तिकडनं झोपल्या आणि तनिष्काने जर इकडनं मस्त केल्या तर आईला कळणार पण नाही की ती उठली केव्हा.
हा, आणि तसं पण आहे ना, कंपनी जे गॅरंटी घेत आहे, जर तुम्ही इथे म्हणजे असं चालले किंवा उठून बाजूला पण कुठे पण गेले की आई, तरी बाजूच्या व्यक्तीला त्याचा त्रास होणार नाही.
अशा प्रकारची आहे. हा.
तर कंपनी जे म्हणताय ती खरं आहे का, आपण हे पण पाहणार आहोत आता. तुम्ही पाहू शकता की इथे काहीच प्रॉब्लेम होत नाहीये या ग्लासला. <laughs>
मी किती वेळची चालत आहे.
उडी मारून पहा, तरी ग्लास नाही पडत आहे,
नाही
म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही होणार आहे.
नाही, काहीच नाही.
तर मंडळी, कंपनी जे म्हणत आहे ना की दुसऱ्या साईडला जर तुम्ही चालले किंवा कुद्या पण मारल्या तुम्ही तरीही बाजूच्या व्यक्तीला काहीच प्रॉब्लेम होणार नाही त्याचा.
हा,
तर हे खरं निघालं, कारण आपण इथे जे पाण्याचा ग्लास ठेवलेला आहे ना, हा पाण्याचा ग्लास पडला नाही. आणि तुम्ही पाहू शकता याचं कापड किती सॉफ्ट आहे आणि किती छान आहे, आणि प्रीमियम डिझाईन आहे याची.
आणि साईडला असं जाळीचं कापड आलेलं आहे. म्हणजे तिथे जर आपण प्रेशर दिलं ना तर तिथली जे हवा आहे ते बाहेर निघून जाणार, इकडच्या व्यक्तीला त्रास नाही होणार.
म्हणजे इथं इकडनं पास होणार.
आणि हे इथे मस्त फ्लो मॅट्रेसचं ब्रँडिंग दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याची जे ही कवर आहे ना वरची, वॉशेबल कवर आहे ही.
हा, तुम्ही याला काढून वॉश पण करू शकता. कारण की कसं आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात तर ते ना खूप मस्त्या वगैरे करतात, तर डाग वगैरे पडू शकतात कशाचे पण.
हां,
तर कसं आपण जे बाकीच्या ज्या मॅट्रेस आहेत त्या धुवू शकत नाही.
त्याच्यासाठी की नाही आपल्याला स्पेशल कवर घ्यावं लागते. पण या मॅट्रेसची ही जी कवर आहे वरची ही वॉशेबल आहे.
कवर आहे ना, हा ही आहे. तर याला तुम्ही काढून वॉश करू शकता आणि पुन्हा याला लावू शकता.
हां, तर त्याच्यासाठी तिकडे एक चेन दिलेली आहे.
अशा प्रकारची ही हो पूर्ण चेन दिलेली आहे,
हां, तर इथे ही चेन दिलेली आहे. ही ओपन करून आपण ही जे कवर आहे हे वॉशेबल आहे, तर त्यामुळे आपण हे कवर खोलून इथून असे आपण वॉश करू शकतो.
वॉश करू शकतो. आणि याच्यामध्ये आणखीन याला एक अशी कवर दिलेली आहे.
तर हे पण
ही कवर नाही निघत कारण की हे याच्यामध्ये पूर्ण पॅक आहे हे.
हां, ही पॅक आली.
आणि हे पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. याचे जे डिझाईन आहे ना हे पण छान आहे आणि हे पण सॉफ्ट आहे.
हां, प्रीमियम डिझाईन आहे एकदम.
प्रीमियम डिझाईन आहे आणि सॉफ्ट कापड आहे याचा पण.
हां,
तर ही जी कवर आहे ना ही आपण काढून
हे आपण अशी काढून पूर्ण
वॉश करू शकतो.
हे जे कवर आहे खालची हे आपण वॉश करू शकतो. आणि याच्या दोन्ही साईडनं सेम कापड लावलेलं आहे, सेम डिझाईन आहे.
आणि डिझाईन पण सेम आहे, म्हणजे तुम्ही कुकडनं पण टाकू शकता.
हां, म्हणजे असं नाही आहे की या साईडला टाकायची किंवा त्या साईडला टाकायची.
आणि याच्यामध्ये पेन रिलीफ टेक्नॉलॉजीचा उपयोग केलेला आहे, जेणेकरून आपला जो पाठीचा त्रास आहे ना हा लवकर बरा होतो आणि त्यामुळे ना आपल्याला एका चांगल्या झोपेचा आनंद मिळतो.
आणि ही जी मॅट्रेस आहे ना, जी आम्ही आई पप्पांसाठी ऑर्डर केलेली आहे, तर ही मॅट्रेस आम्ही खूप दिवसापासून यूज करत आहोत. ती पण आमची पण ऑर्थोच मॅट्रेस आहे. तुम्हाला दाखवतो मी, हे पहा, आमची पण सेम मॅट्रेस आहे. ही पण आमची ऑर्थो मॅट्रेसच आहे आणि ही पण फ्लो मॅट्रेसच आहे. इथे पण ब्रँडिंग होती याची,
आणि याची जी डिझाईन पण सेम आहे.
सेम डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. ही डिझाईन पहा आणि ही डिझाईन पहा, सेम आहे, सेम कापड, सेम.
या हे पण निघते, याला पण वॉश आपण वॉश करू शकतो.
हां, हे पण वॉशेबल आहे. आणि मार्केटमध्ये जे मॅट्रेस मिळतात ना त्याच्यापेक्षा ही मॅट्रेस स्वस्त पण आहे. आणि तुम्हाला जर घ्यायची असेल हे मॅट्रेस तर तुम्ही EMI ने पण घेऊ शकता. आम्ही तर पूर्ण कॅशच दिले, कारण तेवढे आमचे जमा झालेले होते.
कॅश दिलेली आहे.
आणि खूप जणांना म्हणजे असं वाटतं की बा आपण एवढे पैसे एकखट्टा भरता येणार नाही, तर ही फ्लो मॅट्रेस जे आहे ना तुम्ही एकदम कमी किस्तांमध्ये पण घेऊ शकता.
हा हा
एखाद्या रेस्टॉरंटमध्ये आपण जेव्हा फॅमिलीला घेऊन जातो आणि जेवढं आपलं बिल होते ना तिथलं, त्याच्यापेक्षा पण कमी अमाऊंटची EMI याच्यात आपण पाडून भरू शकतो.
कारण की कसं आहे, आपल्या शरीराची काळजी घेणं हे आपलं स्वतःचं एक कर्तव्य आहे. कारण की आपण काय करतो, हलगर्जीपणा करतो, बाहेर जातो, खातो पितो, पण आपल्या स्वतःच्या शरीराला काय त्रास होत आहे हे आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे आमची आधीची जुनी मॅट्रेस होती ना, त्याच्यामुळे माझं लग्न झाल्यानंतर मला खूप म्हणजे पाठीचा त्रास सुरू झाला होता आणि यांचा तर ऑलरेडी आधीच होता. तर मग नंतर विचार केला की कसं आहे, आपण आपली हेल्थ चांगली नाहीये तर मग आपण पैसे कमवून काय फायदा आहे, म्हणून मग आम्ही तेव्हा आमची ती मॅट्रेस घेतली होती आणि त्याच्यानंतर मग आता ही मॅट्रेस घेतलेली आहे आई आणि पप्पांसाठी.
तुमच्या घरामध्ये कुठल्याही व्यक्तीला जर पाठीचा त्रास असेल तर तुम्ही ही ऑर्थो फ्लो मॅट्रेस एक वेळा नक्की यूज करून पहा. आम्ही तुम्हाला नक्की सजेस्ट करू ही, कारण त्याच्यानंतर यूज केल्यानंतर कळेल तुम्हाला की तुमची जे जुनी मॅट्रेस होती त्याच्यामध्ये काय फरक आहे आणि या मॅट्रेसमध्ये काय फरक आहे. तर
कारण की या मॅट्रेसमुळे आहे ना आमच्या दोघांच्या पण पाठीचा जो त्रास आहे ना हा पूर्णपणे संपलेला आहे.
म्हणजे जर तुम्हाला या मॅट्रेसचा काही फरक नाही पडला तर तुम्ही 100 दिवस वापरल्यानंतरही ही मॅट्रेस वापस करू शकता. तुम्हाला पूर्ण पैसे तुमचे परत मिळतील. ही कंपनी गॅरंटी घेत आहे. तर फ्रेंड्स, आता लवकरच पप्पा नाही घरी येणार आहे, तर ते येण्याच्या आधी आम्ही ही मॅट्रेस त्यांच्या मॅट्रेस सोबत चेंज करून घेणार आहोत, त्यांना न सांगता.
आणि त्यांना न सांगता.
आणि जेव्हा ते येतील तेव्हा एकदम त्यांना सरप्राईज देणार आहोत.
सरप्राईज करणार.
आणि फ्रेंड, जर तुम्हाला ही ऑर्थो फ्लो मॅट्रेस जर घ्यायची असेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार. त्या लिंकवरून तुम्ही ही मॅट्रेस ऑर्डर करू शकता. फक्त तुम्हाला तुमच्या बेडची साईज तिथे कंपनीमध्ये द्यावं लागेल आणि थेट कंपनीतून तुम्हाला ती मॅट्रेस तुमच्या बेडच्या साईजनुसारच तुम्हाला पाठवल्या जाणार आहे. म्हणजे मध्ये कुठलंच कमिशन नाही, कुठलं डीलर नाही, डायरेक्ट थेट कंपनी टू ग्राहक अशी यांची पॉलिसी आहे. तर तुम्ही नक्कीच ही मॅट्रेस घेऊ शकता. आम्ही तुम्हाला नक्कीच सजेस्ट करू ही मॅट्रेस. तर चला मग आता पटकन आपण त्यांच्या रूममध्ये ठेवून देऊ, कारण ते येणारच असतील आता.
हो. हो हो हो, त्यांना सरप्राईज पण द्यायचं आहे.
त्यांना सरप्राईज पण द्यायचं आहे. तुम्हाला त्यांचं रिॲक्शन दाखवणारच आहोत आम्ही.
<laughs>
आम्ही पण एक्सायटेड आहोत रिॲक्शन पाहण्यासाठी.
येस.
तर चला आता हे आपण त्यांच्या रूममध्ये नेऊन ठेवून देऊ.
हो, चला तर मग फ्रेंड्स, आता आईच्या बेडवर आम्ही मॅट्रेस टाकून दिलेली आहे. आई पण आत्ताच आलेले आहेत गावावरून, तर आई तनिष्कासोबत खेळत आहेत. तर इकडे आता आईला मी घेऊन येते आणि आईला खूप छान असं सरप्राईज मिळणार आहे आज. तर चला.
तर तुमचं सरप्राईज.
बापरे, कधी आणलं हे?
तुम्हाला पाहिजे होतं ना?
हो, आता पाठीचा त्रास होत चालू होता, कमरेचा त्रास चालू होता, हे तर पाहिजेच होतं. आणि कधी ऑर्डर केलं आणि कधी आणलं तुम्ही?
ते आहे, खूप दिवसाचे पैसे जमा करून आली ती.
हा.
जेव्हा तिचे पैसे पूर्ण जमा झाले तेव्हा मग तिने चिपच्या ऑर्डर करून दिली होती ती.
हा. हो काय? चला जमलं, वा, एक नंबर, मस्त.
बसून पहा कसं वाटत आहे. आता टेन्शन आहे तनिष्का आणि तनिष्काची आजी याच्यावर मस्त आराम.
बस, वा, मस्त आहे. आता पाठ दुखणंही बंद होईल आणि कंबर दुखणंही बंद होणार आहे.
हा, ऑर्थो मॅट्रेस आहे ती.
हा, एकदम मस्त आहे.
म्हणजे अशी कम्फर्टेबल आहे ना बसायला, असं जास्त उंच वगैरे नाही ना?
उंचही नाही आहे आणि काहीच नाही, मस्त झाली बेडच्या मनाला आमच्या.
आहे ना, परफेक्ट
परफेक्ट माप झालं तिचं.
परफेक्ट झालं, मस्त मग.
आहे. आता टेन्शन नाही आहे, मस्त इथंच आराम करा.
हम्म.
हा,
आता तनिष्का, तनिष्काची आजी आणि तनिष्काचे आजोबा
आमच्याच पाशी मस्त खेळते तनिष्का आता.
<laughs>
मस्त इथं पलंगवर.
हा,
आता पडायची भीती नाही तिची, काहीच नाही. बरोबर आहे.
इकडून तिकडून पडूही नाही शकत ना ते, इकडून आम्ही असलो की ते पडूही नाही शकत इकडून.
हम्म.
नाही.
आवडलं सोनीचं गिफ्ट?
एकदम मस्त, एकदम मस्त.
हम्म.
चला मग याच्यावर बेडशीट आतरून देऊ.
हो,
चला मग आता तनिष्का झोपलेली आहे, तर हे आम्ही आवरून घेतो. आणि आईला पण गिफ्ट आवडलेलं आहे. चला जमलं ना?
खूप छान, धन्यवाद.
<laughs> आता
बेड बेड गादी दिल्याबद्दल धन्यवाद.
आता पप्पा आला ना, पप्पाला सरप्राईज म्हणणार आहे ते. पप्पा म्हणते ना, आमची आधीची कुठे गेली गादी, नवीन गादी दिसत आहे.
हम्म.
याच्यावर कोणती बेड आतरून मग बेडशीट ब्लू वाली ना, गुलाबी वाली आतरू.
तेच गुलाबी उत्सव. हा,
बरं ठीक आहे, चला.
ते आता कालच लावले.
कोणाची तू?
हे आणि नाही माझ्या घर लावलेलं आहे.
बर आता हे तर बरं ठीक आहे.
घेऊन येतो मग ते कलम लावून देऊ आपण एका कुंडीत.
आता एखादी कुंडी खाली करावं लागेल मग आपल्याला.
हा, खूप काय त्या कुंड्या खाली,
बरं ठीक आहे.
फुलाचं आहे मस्त मोगऱ्याचं.
नाहीतर शिल्लकचे झाड आहेत त्याच्यात लावलेले ते.
तनू
चला बाळा, चला.
चला चला.
काय होय
काही नाही बाही आहे ना, केलं दोन वेळा केलं, मला लग्न झालं तरी होतेच ते गळाईनं.
बरोबर आहे. ह्या गाड्या आणखी तिने वर अशा चढवतात ना, तर सारं उचलून हे घेऊन जाते ते.
मग मग नाही तर काय.
तिची तर फरशी निघाली,
रोड झाला. हो ना.
हे ते आखरी काढून टाकली, फरशी काढून टाकली आम्ही तिची.
त्या रांगोळी भरासाठी फरशी केली ती मी आता, फरशी बसवली होती मी तिथं, हे निघाली.
Bye bye. मग
कोणा गावले चालली बाई?
तनू ते
कोणा गावले चालली? आजीला सांग कोणा गावले चालली. रामटेकले चालली का? रामटेकले.
रामटेकले चालली बाई.
चला येतो मी लवकर. हा चला चला चला.
हा हा, ये.
हा.
चांगलं घालतो तू आता. हो काय ते बाबा रे होळी आता लायतच तू मस्त वाटतं बाबू. काय काय रे?